व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा शासनाच्या शासनाचा धिया जो हा जी प्रस्तावना आहे ती मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो राज्यात अचानक उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे होऊन त्याबाबतचे प्रस्ताव प्राप्त झालेचे तर बाधितांना मदत त्वरित करण्यासाठी बराच कालावधी जातो त्यामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मनुष्यहानी झाल्यास किंवा बावीस पंचेचाळीस आपला त्याच्यामध्ये त्वरित पैसे द्यावे पुणे पद्धतीने अशा पद्धतीचे याच्यामध्ये वाक्य आहे याच्या बाबतीमध्ये कालावधी बरात जातो त्यात लोकांचं जे नुकसान झालेलं असतं त्यांना वेळेवर पैसे मिळत नाही पुणे प्राधिकार करून देखील ते पैसे वेळेवर जर मिळत नसतील तर या चेरच्या पाठीमागची सरकारची भूमिका ही खचते असं मला वाटत नाही का आपण आता प्रत्येकाला जेअर आहे प्रत्येक गावाने आपण मंडळात आणि मंडळाधिकारी ग्रामसेवक साहेब हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाने वाट मान दिलेली आहे सध्या ते फील्डवर आहे काय मान्य आहे कसं काय आहे का तसं काही सांगू आता मुळातच जे काही आम्हाला तहसीलदार महोदयांकडच्या प्रेस कॉन्फरन्स मधून कळते आमदारांच्या प्रेस कॉन्फरन्स मधून कळते पालकमंत्री महोदयांच्या प्रेस कॉन्फरन्स मधून कळते ते असं कळते की शासनाला ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी आम्ही करणार आहोत शासनाकडून रक्कम आम्हाला मिळावी जास्तीत जास्त